राष्ट्रवादीच्या खासदार सुनेत्रा पवार शरद पवारांच्या मोदी बाग या निवासस्थानी नणंद नीता पाटील यांना भेटायला गेल्याची राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांची माहिती. विशाळगड अतिक्रमणावरनं एमआयएम आक्रमक. एकोणीस जुलैला कोल्हापुरात एमआयएमचा मोर्चा. राज्यभरातील एमआयएमचे कार्यकर्ते पदाधिकारी कोल्हापुरात धडकणार. वादग्रस्त I S पूजा खेडकरची वाशिम पोलिसांकडून चौकशी. पोलिसांसोबत रात्री उशिरा तीन तास चर्चा. वाशिमच्या शासकीय विश्रामगृहात चौकशी झाल्याची माहिती. चाळीस बाय चाळीस फुटांवरील होर्डिंग हटवावेच लागणार. रेल्वेच्या अडमुठेपणाला सुप्रीम कोर्टाचा झटका. महापालिकेचं धोरण रेल्वेला बंधनकारक. सव्वीस तासांनंतरही कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलेलंच. तेजस एक्सप्रेस दोन तास उशिरानं, कोकण कन्या तुतारी एक्सप्रेस आजही रद्द. झोमॅटो स्विगीवरनं पार्सल मागवणं महागलं. प्लॅटफॉर्म फीमध्ये वीस टक्के वाढ. बंगळुरू दिल्लीनंतर इतर शहरातही वाढ लागू होण्याची शक्यता. विठुभेटीचा क्षण जवळ आला. उद्याच्या आषाढी एकादशीसाठी सर्व संतांचा मेळा पंढरपुरात दाखल होणार. आज सर्व पालख्यांचं मोठ्या उत्साहात पंढरीत होणार स्वागत. आषाढी सोहळ्यासाठी सर्व संतांच्या आदरातिथ्यासाठी संत नामदेव महाराज निघाले वाखरीकडे. नामदेव महाराज हे पंढरपूरचे वतनदार.